कराडच्या प्रीतीसंगमावर मगरीची दहशत कायम, ड्रोनद्वारे मगरीचे चित्रीकरण, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. कराडच्या प्रीतीसंगम परिसरात कोयना नदीच्या प्रवाहात मगरीचे अस्तित्व पुन्हा एकदा समोर आले आहे. मगरीचे वारंवार दिसणे ही आता चिंतेची बाब ठरत आहे. सोमवारी सकाळी नऊच्या सुमारास प्राणीमित्र व छायाचित्रकार सुरेश पवार यांनी ड्रोनच्या साह्याने केलेल्या चित्रीकरणात मगरीचे स्पष्ट दृश्य टिपले गेले आहे. कोयना व कृष्णा नदीच्या संगमावर असलेल्या प्रीतीसंगमाला दररोज शेकडो पर्यटक, भाविक आणि स्थानिक नागरिक भेट देत असतात. मात्र नदीत मगरीचे वास्तव्य स्पष्टपणे आढळल्याने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राणीमित्र पवार यांनी केलेल्या हवाई चित्रीकरणात मगर शांतपणे नदीत तरंगताना व विशिष्ट जागेत स्थिरावलेली दिसून येत आहे. यामुळे या भागात मगरीचे नियमित वास्तव्य असल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान वनविभाग आणि पालिका प्रशासनाने नागरिकांना नदीकिनारी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. नदीत उतरणे, जलक्रीडा करणे किंवा मासेमारी करणे टाळावे अशा सूचनाही करण्यात आल्या आहेत. दरम्यान मगरीचा धोका लक्षात घेता प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात, सूचना फलक लावावेत आणि सुरक्षित अंतर राखण्याची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी संदीप चेनगे, कराड.